नमस्कार मित्रांनो, आपल्या एस आर मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही हा ग्रंथ पूर्ण ऐकत असाल तर तुमच्या घरातल्या मुलाबाळांना, म्हाताया लोकांना कोणतेही आजार होणार नाहीत आणि तुमची संपत्ती सुद्धा वाढेल. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका व पूर्ण बघा. अध्याय छत्तीस. यमपुरीहून यम कैलासास गेला. त्यास शिवगणांनी विचारपूस करण्यासाठी उभे राहाव्यास सांगितले व आपण कोण, कोठे जाता, काय काम आहे वगैरे विचारले. त्यावेळेस त्याने सांगितले की मला रेवणनाथ म्हणतात. मी शंकराची भेट घ्याव्यास जात आहे, कारण त्याने एका ब्राह्मणाचा मुलगा चोरून आणला आहे, तर त्यास शिक्षा करून मुलास घेऊन जाण्यासाठी मी आलो आहे. ते भाषण ऐकून शिवगणास राग झाला. ते म्हणाले, तुझा गुरु गंधर्व आहे असे वाटते, म्हणूनच तू असे बोलत आहेस. तू आपला परत जा कसा. हे ऐकून नाथास फारच राग आला. तो म्हणाला, माझा गुरु गंधर्व म्हणून म्हणता, पण तुम्ही गंधर्वसमान आता रानामाळ फिराल. असे बोलून त्याने स्पर्शास्त्राची योजना केली व भस्म मंत्रून त्यांच्यावर फेकले. त्यामुळे द्वारपाळ व तेराशे शिवगण हे सर्व जमिनीस खिळून बसले. जमिनीपासून त्यांचे पाय सुटताना जमिनीस चिकटले आणि सर्वजण ओणवे होऊन राहिले. याप्रमाणे गणांची झालेली अवस्था पाहून तेथचे सर्व लोक भयभीत झाले. ते शिवापुढे जाऊन हात जोडून उभे राहिले व म्हणाले की गावच्या दाराशी एक मनुष्य आला असून त्याने तेराशे द्वाररक्षक गणास जमिनीस खिळून ओणवे करून टाकिले असून ते त्या दुःखाने ओरडत आहे. हे ऐकून शिवाने त्या शिक्षा कराव्यास आठी काळभैरवास आज्ञा केली. त्याप्रमाणे ते काळभैरव शतकोटी गण घेऊन बाहेर पडले. हे पाहून नाथाने स्पर्शास्त्राने त्या गणांनाही ओणवे केले, पण भैरवांनी त्या अस्त्रास जुमानिले नाही. तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्ण लिहून हा व्हिडिओ शेअर करा. त्यांनी धनुष्ये हाती घेऊन बाणांवर वातास्त्र, अग्नस्त्र, नागास्त्र यांची योजना करून बाण सोडिले. तेव्हा नाथाने पर्वतास्त्र, पर्जनास्त्र याप्रमाणे योजना केली. ह्या अस्त्रांनी भैरवांच्या अस्त्रांचा मोड झाला. नंतर ती अस्त्रे भैरवांवर पडली, तेणेकरून ते जर्जर झाले. मग हे वर्तमान हेरांनी शंकरास कळविले.
तेव्हा रागाने तो नंदीवर बसून युद्धस्थानी आला. तेव्हा रेवणनाथाने विचार केला की शंकराशी युद्ध करण्याचे कारण नाही, एकाच अस्त्राने बंदोबस्त करावा म्हणजे झाले. मग वाताकर्षकास्त्र मंत्राने भस्म मंत्रून ते शंकरावर फेकले. त्यामुळे शंकराचा श्वासोच्छवास बंद झाला व उमाकांत नंदीवरून खाली पडला व अष्टभैरव बेशुद्ध पडले. याप्रमाणे शंकराची व गणांची प्राणात अवस्था केल्याचे वृत्त विष्णूस कळताच तो लागलाच तेथे धावून आला. त्याने नाथास आलिंगन देऊन पोटाशी धरिले आणि विचारिले की कोणत्या कारणामुळे रागावून तू हा एवढा अनर्थ केलास? तेव्हा रेवणनाथाने विष्णूस सांगितले की मी सरस्वती ब्राह्मणकडे असता शंकराने त्याचा पुत्र मारिला. या कारणास्तव मी शिवाचा प्राण घेऊन संजीवनी अस्त्राच्या योगाने मुलास जिवंत करून घेऊन जाईन. तुम्ही ब्राह्मणाची सातही बाळे आणून द्या म्हणजे शंकराच्या प्राणांचे रक्षण करीतो. ते ऐकून विष्णूने सांगितले की ती सर्व बाळे माझ्याजवळ आहे, मी ते सातही प्राण तुझ्या हवाली करीतो, पण देह मात्र तू निर्माण कर. हे विष्णूचे बोलणे रेवणनाथाने कबूल केले. मग वातप्रेरक अस्त्र जपून नाथाने शंकरास सावध केले व मग विभक्त अस्त्राचा जप करून सर्व गण मुक्त केले व स्थितिमंत्र म्हणून अष्टभैरवांना भस्म लावून त्यास अस्त्रापासून मोकळे केले. मग सर्वांनी नाथास नमन केले. तेव्हा विष्णूने सातही प्राण नाथाच्या स्वाधीन केले व त्यास जाव्यास परवानगी दिली. मग यानास्त्र जपून रेवणनाथ महीवर उतरून ब्राह्मणाकडे आला व त्यास मुलाचे कलेवर कुटून त्याचा गोळा करून आणाव्यास सांगितले. त्याप्रमाणे प्रेत कुटून आणल्यानंतर त्याचे सात भाग करून सात पुतळे तयार केले. नंतर संजीवनी प्रयोग प्रेरून सातही बालके जिवंत करताच ती रडू लागली. त्यांना सरस्वती ब्राह्मणाच्या व त्याच्या स्त्रीच्या स्वाधीन केले. बाराव्या दिवशी मुले पाळण्यात घालून सारंगीनाथ, जागीनाथ, निरंजननाथ, जागीनाथ, निजानंद, दीनानाथ, नयननाथ, यदुनाथ, निरंजनाथ, गहिनीनाथ अशी त्यांची नावे रेवणनाथाने ठेविली. हे सातही पुरुष पुढे जगविख्यात झाले. रेवणनाथान त्यांना बारा वर्षानंतर दीक्षा दिली व सर्व विद्यात तप्तर केले. रेवणनाथ हा त्यात प्रांतात राहिला. पूर्वी सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाचे वीर्यपतन झिले असता ते एका सर्पिणीच्या मस्तकांवर येऊन पडले. ते तिने भक्षण करून आपल्या पोटात साठवून ठेविले. मग दिवसेंदिवस गर्भ वाढत चालला.
ही गोष्ट आस्तिक ऋषीच्या लक्षात आली. नऊ नारायणांपैकी एकजण पोटी येईल व त्यास लोक नानगाथ म्हणतील हेही तो समजला. मग आस्तिक मुनीने त्या सर्पणीला जवळ बोलावून सांगितले की तू या गोष्टीबद्दल काही चिंता करू नको, तुझ्या पोटी ऐरहोत्रनारायण जन्मास येणार आहे. परंतु तुला सांगाव्याचे कारण असे की पुढे तुझवर मोठा कठीण प्रसंग गुजरणार आहे. सध्या जन्मेजयराजाने सर्पमात्र आरंभिले असून मोठमोठ्या ऋषीच्या साह्याने समिधांच्या ऐवजी सर्पांची योजना करून त्याची यज्ञकुंडात आहुती देत आहे, म्हणून ही गोष्ट मी तुला सांगून ठेविली. यास्तव आता तू कोठे तरी लपून राहा. याप्रमाणे आस्तिक मुनीने जेव्हा तिला भय घातले तेव्हा तिने आपणास राहाव्यास निर्भय स्थळ कोणते म्हणून त्यास विचारिले. तेव्हा जवळच एक वडाचे झाड होते. त्याच्या पोखरामध्ये लपून राहाव यास आस्तिक ऋषीने तिला सांगितले. मग ती सर्पीण त्या वडाच्या पोखरात लपून राहिली व आस्तिकाने अचळ वज्रप्रयोगाने ते झाड सिंचन करून ठेविले व आपण हस्तिनापुरास गेला. नंतर आस्तिक मुनीने जन्मेजयराजाच्या यज्ञमंडपात जाऊन सर्व ऋषींची भेट घेऊन त्यांना हा गुप्त वृत्तांत कळविला आणि म्हटले, ब्रह्मवीर्य सर्पणीच्या उदरात असून पुढे तो पुरुष वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रकट होईल. नऊ नारायणापैकी ऐरहोत्र नारायणच हा अवतार घेणार आहे, त्यास मारून नये. ते सर्व ऋषींनी कबूल केल्यानंतर पुढे सर्पसत्र समाप्त झाले. तिकडे सर्पिणाचे नवमास पूर्ण झाले. मग ती पद्मिण नावांची सर्पीण प्रसूत होऊन तिने एक अंडे घातले. ते वडाच्या पोकळींत बहुत दिवस पावेतो राहिले होते. त्यात ऐरहोत्र नारायणाने संचार केला. पुढे त्याचा देह मोठा झाल्यावर अंड फुटून मूल दिसू लागले. पुढे ते मूल रडू लागले, पण त्याचे रक्षण करण्यात तेथे कोणी नव्हते. त्यावेळी कोशधर्म या नामवाचा एक अथर्वणवेदी गौडब्राह्मण वेदशास्त्रांत निपुण होता, परंतु तो फार गरीब असल्याने त्याच्या संसाराचे हाल होत. दारिद्र्यामुळे तो उदास होऊन गेला होता. गरिबी पाठीस लागल्यामुळे पत्रावळींकरिता तो वडाची पाने आणाव्यास जात असे. एके दिवशी तो त्या झाडाजवळ गेला असता तेथे मुलाच्या रडण्याचा आवाज त्याच्या कानी पडला. तो ऐकून कोण रडते हा शोध करण्यासाठी तो आसपास पाहू लागला, परंतु त्यास कोणीही न दिसल्यामुळे तो संशयात पडला. तरी पण हा मुलाचाच शब्द अशी त्याची खात्री झाली. मग त्यास देवांनी सांगितले की कोशधर्म या वड्याच्या झाडाच्या पोकळीत बालक रडत आहे, त्यास स्पर्श झाला की त्याचा काळीमा जाऊन सुवर्ण होते. तद्वतू हा मुलगा तुझ्या घरी आला की तुझे दारिद्र्य नाश पावेल. हा देवांनी एक बाण सोडला, त्यासरसे ते झाड मोडून पडले. झाड पडताच आंतील वर्षाव केला. मग देवांनी हात जोडून त्या नारायणास नमस्कार केला.
आणि कोशधर्म ब्राह्मणास सांगितले की, महाराज, या भूमंडळावर आपण मोठे भाग्यवान आहा म्हणून वटसिद्ध नागनाथ तुम्हास प्राप्त झाला आहे. हा पद्मिनी नामवाच्या नागिणीच्या पोटी जन्मला असून वटवृक्षामध्ये ह्याचे संरक्षण झाले आहे. त्यास्तव आता ह्याचे वटसिद्ध नागनाथ हेच नाम प्रसिद्ध करावे. हा सिद्ध असून योगी लोकांचा नाथ होईल. ती देववाणी ऐकताच कोशधर्माने त्या मुलास उचलून घरी नेले. त्या समयी त्यास परमानंद झाला. ते ऐकून त्याची स्त्री सुरादेवी ही देखील समग्र झाली. ती म्हणाली, मला वाटते की हा चंद्र किंवा सूर्य अवतरला असावा. तिने मुलास उचलून स्तनाशी लाविले, तो पान्हा फुटला. मग तिने आनंदाने मुलास स्नान घालून पाळण्यात घातले व त्याचे वटसिद्ध नागनाथ असे नाम ठेविले. सुरादेवींचे त्या मुलावर अत्यंत प्रेम जडले. तो मुलगा मोठा झाल्यावर कोशधर्माने सातव्या वर्षा त्याचे यथाविधी मौंजीबंधन केले. एके दिवशी दोन प्रहरी वटसिद्ध नागनाथ भागीरथीच्या तीरी काशी विश्वेश्वराच्या समोर काही मुले जमवून खेळू लागला. त्या संधीस दत्तात्रेयाची स्वारी तेथे गेली व मुलांचा खेळ पाहू लागली. तेथे मुलांच्या पंक्ती बसवून त्यास वटसिद्ध नागनाथ लटकेंच अन्न वाढीत होता. मुले पुरे म्हणत होती. हा त्यास घ्या घ्या म्हणून आग्रह करून वाढीत होता. असा मुलांचा चाललेला लटका खेळ दत्तात्रेयाने पाहिला. तेव्हा त्यास आश्चर्य वाटले. लटक्याच अन्नाने पोट भरले म्हणून मुले म्हणत, हे ऐकून त्यास हसून आले. नंतर बालरूप धरून दत्तात्रेयाने त्या मुलात संचार केला व अंगणात उभा राहून तो म्हणाला, मी अथित आलो आहे, मला भूक फार लागली आहे, काही खाव्यास अन्न वाढा. हे ऐकून ती मुले त्याच्या पाठीस लागली व म्हणाली, तू रे कोण आमच्या मडळीत खेळाव्यास आला आहेस, जातोस का मारू तुला? असे म्हणून काही मुले काठी उगारू लागली व काही मुले दगड माराव्यास धावली. हे नागनाथाने पाहिले तेव्हा तो सर्व मुलांस म्हणाला, आपल्या मेळ्यात जो नवीन मुलगा आला आहे त्यास घालवून देऊ नका, आपल्याप्रमाणे त्यासही वाढू. आयत्या वेळी आलेल्या ब्राह्मणास अथित समजून परत धोडू नये. असे बोलून त्याने त्या मुलास बसविले. मग कल्पने स्नान, षोडशोपचारांनी पूजा, भोजन वगैरे झाले. जेवताना सावकाश जेवा, घाई करू नका, जे लागेल ते मागून घ्या, असा त्यास तो आग्रह करीत होताच. तेव्हा हा उदार आहे असे दत्तात्रेयास वाटले. हा पूर्वीचा कोणीतरी योगी असावा असेही त्याच्या मनात ठसले. दुसऱ्यास संतोषवून त्यावर उपकार करण्याची बुद्धी होणे पूर्वपुण्याईवांचून घडाव्याचे नाही असा मनात विचार करून तो त्याचे पूर्वजन्मकर्म शोधू लागला. तेव्हा त्याच्या जन्माचा सर्व प्रकार दत्तात्रेयाच्या लक्षात आला.
मग दत्तात्रयाने त्यास कृपा करून सिद्धी दिली. तिचा गुण असा झाला की नागनाथ ज्या पदार्थाचे नाम तोंडातून घेई तो पदार्थ तेथे उत्पन्न होऊ लागला. नंतर मुलांना जेवाव्यास वाढ म्हणून दत्तात्रेयाने नागनाथास सांगितले, पण त्या सिद्धीचे अन्न खाण्याची नागनाथाने फक्त मनाई केली होती. जातेसमयी दत्तात्रेयाने आपले नाम सांगून त्याचे नाम विचारून घेतले. मग खेळताना नागनाथ ज्या पदार्थाचे नाम घेई तो पदार्थ उत्पन्न होऊ लागला. त्यामुळे मुले नित्य तृप्त होऊन घरी बरोबर जेवीनातशी झाली. जेवण्याचे कारण आईबापांनी मुलांना घरी विचारले असता आम्ही षड्रस अन्न जेवून येतो म्हणून मुलांनी सागांवे. प्रथम ही गोष्ट आईबापांना खरी वाटली नाही, पण त्यांनी स्वतः भागीरथीतीरी जाऊन नागनाथ षड्रस अन्ने वाढतो हे पाहताच त्यांची खात्री झाली. मग ही बातमी सर्व क्षेत्रभर झाली व नागनाथाचा बाप कोशधर्म याच्या देखील ती कानांवर गेली. कित्येकांनी त्यास सांगितले की भागीरथीच्या कांठी तुझा मुलगा मुलांच्या पंक्ती बसवून उत्तम उत्तम पक्वान्नांच्या जेवणावळी घालीत असतो, हे आम्ही प्रत्यक्ष पाहून आलो आहोत. तो अन्न कोठून आणितो व कसे तयार करीतो त्याचे त्यासच ठाऊक. त्याने जमिनीवर हात ठेविला की इच्छिला पदार्थ उत्पन्न होतो. ही बातमी कोशधर्माने जेव्हा ऐकिली तेव्हा तो पूर्वी देवांनी सांगितलेली खून समजला, पण त्याने लोकांस ती हकीकत बोलून दाखविली नाही. पुढे एके दिवशी कोशधर्माने आपल्या वतसिद्ध नागनाथ मुलास मांडीवर बसवून त्याच्या तोंडावरून हात फिरवित व मुलाच्या जेवणांसंबंधी गोष्ट काढिली. तेव्हा तो म्हणाला, तुम्हांसही मी असाच चमत्कार दाखवून भोजनास घालितो. असे म्हणून तो मांडीवरून उतरला व जमिनीवर हात ठेवून षड्रस अन्नाची इच्छा प्रकट करताच उत्तम उत्तम पदार्थांनी भरलेले पान तेथे उत्पन्न झाले. ते पाहून कोशधर्मास फारच नवल वाटले. मग हे साधन तुला कसे साध्य झाले असे बापाने विचारल्यावर तो म्हणाला, बाबा, आम्ही एकदा पुष्कळ मुले नदीतीरी खेळत होतो. इतक्यात दत्तात्रेय नामवाचा मुलगा आला. त्याचा सर्व मुलांनी धिक्कार केला, पण मी त्याची लटक्याचा पदार्थाने मनोभावे पूजा केली. तेव्हा त्याने माझ्या मस्तकावर हात ठेवून कानात काही मंत्र सांगितला व अन्न वाढाव्यास लाविले. त्या दिवसापासून माझ्या हातून पाहिजे तो पदार्थ निर्माण होतो. हे ऐकून बापास परमानंद झाला. मग तो त्या दिवसापासून मुलाकडून अतिथाभ्यागतांची पूजा करवून त्यास भोजन घालून पाठवू लागला. त्याने दत्तात्रयास आनंद झाला. नागनाथाकडे हजारो मनुष्य जेवून द्रव्य, वस्त्र, धान्य वगैरे घेऊन जाऊ लागली. या योगाने तो जगविख्यात झाला.
जो तो त्याची कीर्ती वाखाणू लागला. एके दिवशी नागनाथाने बापास विचारले की माझ्या हाताने या गोष्टी घडतात यांतला मुख्य उद्देश कोणता? तसाच तो दत्तात्रेय मुलगा कोण होता हे मला खुलासा करून सांगावे. तेव्हा बाप म्हणाला, तो दत्तात्रेय तिन्ही देवांचा अवतार होय. तुझे दैव्य चांगले म्हणून तुला भेटून तो सिद्धी देऊन गेला. ते ऐकून पुनः त्यावर बाप म्हणाला, तो एके ठिकाणी निसतो, यामुळे त्याची भेट होणे कठीण होय. त्याच्या भेटीची इच्छा धरून प्रयत्न चालविल्याने भेट होते असे नाही. तो आपण होऊन कृपा करून दर्शन देईल तेव्हा खरे असे सांगून बाप काही कामाकरिता घराबाहेर गेला. मग दत्तात्रेयाच्या दर्शनाकरिता जायाचा नागनाथाने निश्चय केला. तो कोणास न विचारता घरून निघाला व मातापुरी, पांचाळेश्वर वगैरे ठिकाणी शोध करू लागला. परंतु तेथे पत्ता न लागल्यामुळे कोल्हापुरास गेला व तेथील लोकांजवळ तो दत्ताविषयी चौकशी करू लागला. तेव्हा लोक त्यास समजून हंसले व दत्तात्रेय येथे येतो पण कोणास दिसत नाही, कोणत्या तरी रूपाने येऊन भिक्षा मागून जातो असे त्यांनी सांगितले. ते ऐकून दुसऱ्या क्षेत्रात त्यास भिक्षा मिळत नाही की काय असे नागनाथाने विचारिले. या नाथाच्या प्रश्नावर लोकांनी उत्तर दिले की तो या कोल्हापुराशिवाय दुसऱ्या ठिकाणचे अन्न सेवन करीत नाही. येथे अन्न मिळाले तर तो उपवास करील, पण अन्नासाठी दुसऱ्या गावी जाणार नाही. अन्य गामच्या पक्वानास विटाळाप्रमाणे मानून या गामवात अन्न परमपवित्र असं तो मानितो. मग वटसिद्ध नागनाथाने विचार केला की गामवात कोठेही स्वयंपाक होऊन देता सर्वांस येथेच भोजनास बोलवावे, म्हणजे त्यास तिकडे कोठे अन्न मिळणार नाही व सहजच तो आपल्याकडे येईल. परंतु आपल्याकडचे सिद्ध अन्न तो घेणार नाही. ही खून लक्षात ठेवून ओळख पटताच त्याचे पाय धरावे. माझे नाम त्यास व त्याचे नाम मला ठाऊक आहे असा मनात विचार करून तो लक्ष्मीच्या देवालयात गेला व पूजायापासून एक खोली मागून घेऊन तेथे राहिला. काही दिवस गेल्यावर गामवजेवणावळ घालावी असे नाथाच्या मनात आले. त्याने ही गोष्ट पुजायाच्या पाशी काढून खटपटीस मदत करण्यासाठी विनंती केली. तेव्हा पुजारी म्हणाला, साया गावाच्या समाराधनेस पुरेल इतक्या अन्नाचा संग्रह तुझ्याजवळा कोठे आहे? एरवी वरकड सर्व खटपट आम्ही करू, पण सामान कोठून आणणार? त्यावर नाथाने सांगितले की सामग्री मी पुरवितो, तुम्ही खटपट मात्र करू लागा. ते त्याचे म्हणणे पुजायाने कबूल केले. शेवटी नाथाने द्रव्य, धान्ये, तेल, साखर वगैरे सर्व सामुग्री सिद्धीच्या योगाने चिकार भरून ठेविली व पुजायास बोलावून ती सर्व सामग्री दाखविली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.